भारतीय जनता पार्टी स्थापना दिवस शहापूर भाजप कार्यालयात साजरा. भाजप स्थापना दिवसानिमित्ताने शहापूर भारतीय जनता पार्टी कार्यालयात भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना लाडू भरवत भाजप स्थापना दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भाजपचे अशोक किरणक, रवींद्र चंदे, तुकाराम बाकरे, कृष्णा अंदाडे, गजानन गोरे, रवींद्र घरत, प्रशांत डोलसे, अजित आळशी, शिवाजी तरणे, मुकुंद शिर्के, शरद तरणे, मनोज दिनकर, सचिन जाधव, बाळा वाळिंबे, सुरेश विशे, अजय कथोरे, प्रकाश सांडे, हरीश निचिते यांसह अनेक भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने नागरिकांना देखील लाडूचे वाटप करण्यात आले.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे. आज भारतीय जनता पार्टीचा 46वा स्थापना दिवस. आज भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य 1 कोटी 51 लाख इतके प्राथमिक सदस्य झाले आहेत. त्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 2 वाजता सर्व कार्यकर्त्यांना लाईव्ह ऑनलाईन संबोधित केले. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुक्याची तीन मंडळं झाली आहेत. एक दक्षिण मंडळ, एक उत्तर मंडळ आणि एक पूर्व मंडळ. या तिन्ही मंडळामध्ये भरगच्च कार्यक्रम या निमित्ताने झाले.